200 रुपयाचा वांदा होतो, 200 रुपये उसने दिलेले होते. मागाय गेला, माझे 200 रुपये मला दे म्हणून. ते बी पिलेलं होता, ते बी पिलेला होता समोरचं. ते म्हणला देत नाही. आता त्या कड्यानं, हातातल्या कड्यानं डायरेक्ट डोक्याला तर मारणं, मारून मग आम्ही त्याला तिकडे धरून नेला, पलीकडे ओढून नेला. मग आमच्या भाच्यानं माझ्या मामाला इकडे घेऊन आलो होतं, त्याचा पुतण्या येऊन मागून येऊन त्याला ढकलून दिला, डायरेक्ट नीट तोंडावर पडला खाली. ते साहेब म्हणले इथं काय नाही, डायरेक्ट सरकार दवाखान्यामध्ये घेऊन जा. आम्ही सरकार दवाखान्यामध्ये गेलो, मोठे मोठे जाऊन आरडाले जोरानं. त्यानुसार एक मॅडम होते, मॅडम बाहेर आलेत, मग थांबा म्हणलेत. मग आमच्या ऑटोमधून मध्ये नेलात, पुन्हा रिकवर नाही काय नाही, तिथं डॉक्टर नाही काय नाही. मग आम्हाला त्याला पावती दिली नाही काय दिली नाही. आम्ही तसंच परळीला घेऊन जा म्हणलेत. आम्ही तसंच ऑटोमध्ये टाकून टाकून परळीला नेलात.
सिरसाळ्यामध्ये काल उबदे नामक व्यक्तीचा मृत्यू झाला. नेमकी घटना काय होती? सहज झालेला, ढकलून झालेला मृत्यू होता का त्याला ठेचून मारलं का कड्यानं मारलं? नेमकी काय घटना होती? आपल्यासोबत या ठिकाणचे नागरिक आहेत. काय नेमकं काय घटना होती, या ठिकाणी घडलं काय होतं?
काय नाही, 200 रुपयाचं वांदा होतं, 200 रुपये उसने दिलेले होते. मागाय गेला, माझे 200 रुपये मला दे म्हणून. ते बी पिलेलं होता, ते बी पिलेला होता समोरचं. ते म्हणला देत नाही, हा आता नाही देत नाही, का मग देत नाही मग म्हणला. मग ते समोरच्या कार्यकर्त्यांना छातीत धक्का देऊन ढकलून दिला. मग माझा मामा गेला नीट त्यांच्या अंगावर गेला, अंगावर गेला जाणार तिने ते आता त्या कड्यानं, हातातल्या कड्यानं डायरेक्ट डोक्याला तर मारणं, मारून मग आम्ही त्याला तिकडे धरून नेला, पलीकडे ओढून नेला. मग आमच्या भाच्यानं माझ्या मामाला इकडे घेऊन आलो होतं, त्याचा पुतण्या येऊन मागून येऊन त्याला ढकलून दिला, डायरेक्ट नीट तोंडावर पडला खाली.
बर, काय ते त्याच्या हातात असं त्यांच्या पत्नीने सांगितलं काय कडं होतं, त्या कड्यानं मारलं.
हा, जागेत मृत्यू झाला. हा, आता त्याच्या हातात कडं होतं, त्याच कड्यानं असा डोक्याला इथं इथं मार लागला त्यांना. मग त्या चक्कर मध्ये ते हातातून निसटून, मग ते मागून ते ढकलला, ते माझ्या बच्चाला ते आवरलं नाही, निसटून खाली तोंडावर पडला, ढकलून दिलं.
यानंतर तुम्ही त्यांना दवाखान्यात घेऊन गेला असाल. त्या ठिकाणी इथल्या सरकारी दवाखान्यात गेल्यानंतर काय त्या ठिकाणी तुम्हाला अनुभव आला? त्या ठिकाणी डॉक्टर होते का? तुम्ही किती वेळ तिथं डेड बॉडी घेऊन थांबला होता?
आम्ही अगोदर नीट मोवा रोडला गेलात तिकडच्या मोठ्या डॉक्टर साहेबाला. ते साहेब म्हणले इथं काय नाही, डायरेक्ट सरकार दवाखान्यामध्ये घेऊन जा. आम्ही सरकार दवाखान्यामध्ये गेलात, मोठे मोठे जाऊन आरडाले जोरानं. त्यानुसार एक मॅडम होते, मॅडम बाहेर आलेत, मग थांबा म्हणलेत. मग आमच्या ऑटोमधून मध्ये नेलात, पुन्हा रिकवर नाही काय नाही, तिथं डॉक्टर नाही काय नाही. मग आम्हाला त्याला पावती दिली नाही काय दिली नाही. आम्ही तसंच परळीला घेऊन जा म्हणलेत. आम्ही तसंच ऑटोमध्ये टाकून टाकून परळीला नेलात.
आता दोघा जणांना पोलिसांनी अटक केलेले, पोलीस आले होते, काय सांगण्यात आलं त्यांच्याकडून? आता त्यांची डेड बॉडी आणली का अंत्यसंस्कार कधी होणार?
आता अजून आणली नाही, आता अजून तिथून झालं नाही, आता अर्धा तासात एक तासात निघणार आहेत ते, ते कोणी येणार आहेत, झाल्यावर करून टाकणार आहेत.
काय त्या आरोपींचे काय काय नाव आहेत?
आरोपीचं सायलू पस्तमोडे आणि गंगाधर पस्तमोडे,
आणि मयत झाले त्यांचं नाव?
संजीव गंगाराम उबदे, मृत्यू झालेले माणसं.
तुम्ही या ठिकाणी सर्वजण राहतात?
हा, सर्वजण राहतात.
छोट्याशा कारणामुळे एवढा मोठा जीव गेला आज. त्या संजूच्या पाठीमागं कोण कोण आहेत? पत्नी असेल, मुलं, लेकरं?
हा, दोन मुली आहेत, एक मुलगा आहे आणि पत्नी.
काय मागणी असणार तुमची पोलिसांकडे आता?
काय ना, आता त्यांच्या आता मागं पुढे कोण आहे आधार, काहीतरी वरून त्यांना काहीतरी भेटावं, कशाचे बी आधार नाही त्यांना, खायला मोठं आम्ही त्यांना सांभाळतात.
तुम्ही पाहू शकता, क्षुल्लक 200 रुपयाच्या कारणावरून या ठिकाणी एक जणाचा जीव गेलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी येथे गेल्याच्या नंतर या ठिकाणाहून तो मृतदेह, संजयचा मृतदेह सरकारी रुग्णालयात घेऊन घेण्यात आलं, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नव्हती, कुठल्याही प्रकारचा वैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हता, असा देखील प्रश्न उपस्थित झालेला आहे.
त्यांना काय शिक्षण द्यावं.
वेळोवेळी आपण या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वेगवेगळ्या बातम्या प्रकाशित केल्या, परंतु कुठल्याही प्रकारचं त्या त्या ठिकाणच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना फरक पडत नाही किंवा त्यांच्या वरिष्ठांना फरक पडत नाही. आज तोच अनुभव या ठिकाणी पाहायला मिळाला. त्या ठिकाणी जर तात्काळ काही उपचार झाला असता तर संजयचा जीव वाचला देखील असता, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे वैद्यकीय अधिकारी नसल्याने त्यांना परळीला घेऊन जाण्यात आलं आणि परळी येथील वैद्यकीय रुग्णालयामध्ये त्यांच्यावर पोस्टमार्टम करण्यात आलं आहे. त्यांचा काही वेळानंतरच आता अंत्यसंस्कार होणार आहे. यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतात का, पोलीस कुठल्या प्रकारे कारवाई करतात, दोन आरोपींना अटक करण्यात आलं, पोलिसांचा तपास सुरू आहे. यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार. कॅमेरामॅनसह मी अशोक गलांडे, Mauli news network, Sirsala, Beed.